सर्वांना नमस्कार. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत सक्रिय क्षयरोग रुग्ण शोध मोहीम ठाणे जिल्ह्यामध्ये दिनांक 23 डिसेंबर ते 3 जानेवारी या कालावधीमध्ये राबवण्यात येत आहे. या मोहिमेसाठी आपण एकूण 95 टीमचं गठीत करण्यात आलेलं आहे आणि टोटल आपल्या ठाण्याच्या 20 लक्ष पॉप्युलेशनपैकी 10% म्हणजेच 2 लक्ष पॉप्युलेशनचं यामध्ये सर्वेक्षण आपण करणार आहोत. यामध्ये अतिसंवेदनशील रुग्ण जसे की जुन्या TB रुग्णांच्या सानिध्यात आलेले लहान मुलं असतील, वृद्ध लोक असतील किंवा HIV बाधित व्यक्ती असतील, कुपोषित व्यक्ती असतील, यांचं प्राधान्याने सर्वेक्षण करण्यात येणार आहे. सर्वेक्षण करताना 2 थुंकीचे नमुने आणि त्यानंतर एक्सरे काढून हे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. सापडलेल्या रुग्णांना गरजेप्रमाणे 3 महिने, 6 महिने, 9 महिने किंवा एका वर्षाची TBची पूर्ण ट्रीटमेंट दिली जाईल. तसेच त्यांना 1000 रुपये मानधन दिले जाईल. निक्षय मित्र या योजनेअंतर्गत त्यांना पोषण किट देखील दिले जाईल आणि त्याचप्रमाणे या मोहिमेमध्ये काम करणाऱ्या आशा तसेच त्यांच्या पूर्ण टीमला प्रत्येक पॉझिटिव्ह रुग्ण शोधण्यामागे त्यांना 500 रुपयांचं मानधन देखील दिलं जाईल. तर माझं ठाण्यातील सर्व नागरिकांना आव्हान असेल की या मोहिमेमध्ये भरभरून सहभाग घ्यावा आणि आपल्या आजूबाजूला जर असे पॉझिटिव्ह TB रुग्ण असतील तर त्यांना समोर आणून त्यांना पूर्ण या योजनेचा लाभ देऊन त्यांना बरं होण्यासाठी मदत करावं, असं मी तुम्हाला आवाहन करतो. धन्यवाद.